ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. राजकोट किल्ला इथं नव्यानं उभारण्यात येत असलेल्या शिवपुतळ्याचं काम पूर्ण झालंय. आता लोकार्पणाची उत्सुकता लागून आहे. हा शिवपुतळा पाहण्यासाठी शिवप्रेमी पर्यटक गर्दी करतात. 4 डिसेंबर 2023ला नौसेना दिनानिमित्त मालवण राजकोट किल्ल्याची पुनर्बांधणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं होतं. त्यानंतर अवघ्या 6 महिन्यातच 26 ऑगस्ट 2024ला पुतळा दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेचे राज्यभरात पडसाद उमटले होते. शिवप्रेमींनी देखील याचा संताप व्यक्त केला होता. त्यानंतर शिवपुतळा नव्यानं उभारण्याच्या हालचाली सुरू झाल्या. प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांना हे काम देण्यात आलं. नव्यानं उभारण्यात आलेला शिवपुतळा जमिनीपासून 93 फूट उंचीचा आहे. चबुतरा 10 मीटर उंचीचा बनवण्यात आलाय. त्यावर 60 फूट उंचीचा शिवपुतळा आणि शिवपुतळ्याच्या हातातील तलवार तब्बल 23 फूट उंचीची आहे. त्यामुळे शिवपुतळा जमिनीपासून 93 फूट उंचीचा बनवण्यात आलाय. पुतळ्यासाठी कांस धातूच्या 8 मिलीमीटर जाडीच्या पत्र्याचा उपयोग करण्यात आलाय. यासाठी वापरण्यात येणारं स्टील हे स्टेनलेस स्टीलचं आहे. योद्ध्याच्या आवेशातील शिवपुतळा यापूर्वी उभारलेल्या शिवपुतळ्याच्याच दिशेनं नवीन शिवपुतळा उभारण्यात आलाय. शिवरायांच्या अंगावर शाल आणि पाठीवर ढाल दाखवण्यात आली आहे. या शिवपुतळ्याचं आयुर्मान 100 वर्ष असणार आहे. त्याची 10 वर्ष देखभाल दुरुस्ती राम सुतार आर्ट क्रिएशनकडे असणार आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागानं पुतळा उभारण्याचं काम केलं नव्हतं. मुंबईत अरबी समुद्रातील शिवपुतळा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे उभारण्यासाठी देण्यात आलाय, मात्र त्याचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. मालवण राजकोट किल्ला येथील शिवपुतळा उभारण्याचं पहिल्यांदाच काम सार्वजनिक बांधकामच्या सावंतवाडी विभागाकडे सोपवण्यात आलंय. Chief reporter Krishna Dholam, Kokansad live, Malvan.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.